Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गुंतवणूकदारांना कोट्यावधींचा गंडा घालणाऱ्या विष्णू भागवतचे अपहरण, नाशिक पोलिसांनी भागवत बंधूंची केली काही तासातच सुटका. खंडणी उकळण्यासाठी विष्णू रामचंद्र भागवत व त्याचा भाऊ रूपचंद रामचंद्र भागवत यांचे बुधवारी दिनांक 28 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास अज्ञातांकडून एका मोटारीतून CBS परिसरातून अपहरण करण्यात आले होते. याबाबत माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 पथकाने तपासाची चक्रे वेगवान करत अपहरणाची खात्री पटवली. आरोपी निष्पन्न करून त्याचा माग काढला असता अपहरणकर्ते गरवारे येथे रूपचंद यांना सोडून विष्णू भागवतला घेऊन फरार झाले होते. गुन्हे शाखेच्या पथकाने या दोघांना सुखरूप ताब्यात घेतलाय. या प्रकरणी सातपूरमधून एका आरोपीला अटक करण्यास गुरुवारी रात्री पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
दिनांक 28 रोजी संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास CBS बसस्टँडजवळ काही लोकांनी दोन इसमांना गाडीमध्ये टाकून त्यांचं अपहरण केले असे आम्हाला आमच्या बातमीदारामार्फत आणि वरिष्ठांकडून माहिती मिळाल्याने आम्ही सदर घटनास्थळी जाऊन CCTV footage check केले असता आम्हाला सदरची बातमी खरी असल्याचे समजून आले व त्यातील अपहरित इसमांचा चेहऱ्यावरून आम्ही नाव निष्पन्न केलं. त्यानंतर सदरील गाडीचा आम्ही शोध घेतला असता आम्हाला गाडीचा शोध घेणे चालू असताना रात्रीच्या 12 वाजण्याच्या सुमारास त्यात अपहरण व्यक्ती नामे रूपचंद भागवत यास अपहरणकर्त्यांनी पैसे जमा करून त्यांना देण्यासाठी म्हणून मुक्त केले होतं अशी बातमी मिळाल्याने आम्ही अपहरण व्यक्ती रूपचंद भागवत यास घेऊन येऊन त्याच्याकडून सदर घटनेची हकीकत विचारली असता त्याने आम्हाला सांगितले की मला व त्याचा भाऊ विष्णू भागवत असे आम्हा दोघांना अपहरण करून आमच्याकडून 4 कोटी 10 लाख रुपयाचे मागणी करत आहेत व पैसे गोळा करण्यासाठी त्यांनी मला मुक्त केलेलं असं सांगितले. मग त्यावरून आम्ही सदरील गुन्ह्याच्या तपासास सुरुवात केली व आरोपींचे नाव निष्पन्न केले. त्यानंतर आम्ही आरोपीचा शोध घेत असता आमचे पोलीस अंमलदार बागुल, काटे, परदेशी यांना समजले की गुन्ह्यात वापरलेली कार ही सातपूर इथे आलेली आहे व असे समजल्यावरून त्यांनी जाऊन ते कार व कार चालकाला ताब्यात घेतले. त्यानंतर आम्ही त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता या गुन्ह्यामध्ये त्यांनी आणखी 3 चारचाकी वाहने वापरलेली आहेत व त्यांच्या ताब्यामध्ये विष्णू भागवत हा आहे असे समजले. त्यानंतर आम्ही त्याचे <clears throat> आणखी अधिक चौकशी, सखोल चौकशी केली असता त्याने त्याच्याजवळ असलेले देशी गावठी कट्टा हे कारमधून काढून दिले. ते आम्ही जप्त केले आणि तपासास सुरुवात केली. जसे आम्हाला नावं समजली ती नावे अशा प्रकारे: मुख्य आरोपी यातील राकेश सोनार, सुनील चव्हाण, संभाजी कवळे व प्रशांत सूर्यवंशी आणि अपहृत व्यक्ती विष्णू भागवत यांचा शोध घेण्याचा आम्ही रात्रभर प्रयत्न केला. आम्ही त्यांच्या मागावर आहोत हे त्यांना समजलं. ते आमच्या पुढे पुढे आणि आम्ही त्यांच्या मागे मागे पाठलाग करत होतो. तर त्यांनी आमचा पाठलाग बघून अपहरण व्यक्ती विष्णू भागवत यास लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मुक्त केले व सदरील आरोपी आमच्यापासून दूर पळून गेले. त्यानंतर आम्ही अपहृत व्यक्ती विष्णू भागवत यास घेऊन नाशिक शहराला आलो व सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे त्या संबंधाने गुन्हा दाखल केला. उर्वरित 4 आरोपींना आम्ही 24 तासाच्या आत अटक करू असे तुम्हाला मी आश्वासित करतो.